नमस्कार मंडळी, घरात महिनाभर बसलेल्या बायलेक म्हटले चल जरा फिरा नेऊया. जशी माझी बारकी बायगे म्हणत होती की हकडं जाऊया तकडं जाऊया, तसं मी त्या वाट्यान मी नेत होते. पण जा होऊचा नव्हता ताच झाला. बायलेन माझ्या महिनाभराचा खर्च एकदाच करून घेतले. कसा काय तर चला दाखवते. मोठी बायल सांगत होती हय तो Pizza घेऊया, तर छोटी बायल सांगत होती नको बापसा हय तो घेऊया चीजीवालो. मी सांगितलं दोघांका जो जो आवडता तो घ्यावा. मग काकांनी सांगितले नाही गो बाय भांडा नको, एक काम करा, हे बघा हे एकदम मोठं Pizza घ्यावा, बिग Pizza, याच्यामध्ये तुझा आणि तिचा सगळा गावताला. मग काय पटापट ऑर्डर केलो आणि ऑर्डर आमका दहा मिनिटात गावली. मग काय बायगे आणि बायको दोघं पण खुश, कारण आमका गावलेलो ह्यो ऑफरमध्ये Pizza. घराकडे पोचलो तर आमका बघून चिंकी पण मस्ती करूक लागली. मग काय बायकोन हकडं तकडं न बघता Pizza जो घेतल्यान चिडफाड करू तर पहिला काय काय गावला तर बघता, तर ह्या सगळा आमका ऑफरमध्ये गावलेला. ऑफरमध्ये आईस्क्रीम गावला म्हणून माझा बायका खुश होता. मग बायकोन घेतल्यान फोडूक पहिला गार्लिक ब्रेड. आणि मित्रांनो ह्यो असा आपलो फॅमिली Pizza बघू शकता तुम्ही. आणि ह्यो माका किती रुपयाक गावलो असत हे कमेंट करून नक्की सांगा. तर आपली बायका खूप खुश होती. मग काय सॉस टाकल्यान आणि खाऊक सुरुवात केल्यान. मी पण म्हटलं बघूया जरा कसं लागतं, तर एक नंबर होतो. आणि आता बायकोक काय नवरो दिसाचो नाही Pizza संपेपर्यंत. आणि आमचा चिंकूक कोणी विचारलं नाही पिझ्झासाठी म्हणून ती लपून बसलेली होती. तिका म्हटलं बाबा ये बाहेर ये, तुका मी घालते खाऊक. तर तिका पण दिले, तिने पण मस्त की चाटून चाटून अल्टी पलटी करून खाल्ले. आणि मित्रांनो मला हा Pizza ऑफरमध्ये चारशे नव्याण्णवमध्ये भेटलेला आहे, तर तुम्हाला पण पाहिजे असेल तर डॉमिनोजला नक्की भेट द्या.